नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT 2025चा तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर फॉर्म भरताना आधार कार्ड बद्दलची बरेचशी विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. तो आधार कार्ड बद्दल काय प्रश्न आहे, त्याची उत्तरं काय असू शकतात, आधार कार्डमधील जे नावाबद्दल त्या नावाबद्दलचे मुलांचे इश्यू आहे, जन्मतारीखबद्दल इश्यू आहे, ॲड्रेसबद्दल इश्यू आहे, नावात स्पेलिंग मिस्टेकबद्दल इश्यू आहे, आधार हे पतीच्या नावाचं असू शकतं, अशा प्रकारचे बरेचसे इश्यू आहे. आणि तुम्हाला माहिती की TAIT 2025चा फॉर्म भरताना फॉर्म कुणाच्या नावाने भरावा या संदर्भात जाहिरातीमध्ये मेन्शन केलं आहे की फॉर्म हा आधार तुमचं ज्या नावाचं असेल त्या नावानेच तुम्ही फॉर्म भरावा असं सांगितलंय. आणि फॉर्म भरत असताना आधारबद्दलची काय काय अपडेट जे टाकावी लागते, याचा इम्पॅक्ट काय होऊ शकतो, आधार कार्डचं नाव आणि इतर डॉक्युमेंटवरचे नाव यामध्ये तफावत असेल तर काय असू शकते, ह्या सगळ्या गोष्टींबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर कट होऊन जातील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं म्हणजेच या TAIT 2025ला दिलेल्या ॲडच्या अगेन्स्ट उत्तराचं समजून चला. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यातला आता एक एक प्रश्न तुमच्या समोर घेतोय. जसं की आधार कार्डबद्दल पहिला प्रश्न आहे की फॉर्म TAIT 2025चा कोणत्या नावाने भरावा, तर त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे त्यांच्या जाहिरातीमध्ये, तो म्हणजे तुमचा आधार कार्डवर जे नाव असेल त्या नावानेच तुम्ही फॉर्म भरावा. हा पहिल्या प्रश्नाचं उत्तर झालं, बरोबर. आता याच्या अगेन्स्ट बाकीचे प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. पण एक लक्षात घ्या की फॉर्म तुमचं जे आधार कार्ड ज्या नावाने असेल त्या नावाने फॉर्म भरायचा. आता त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे प्रश्न आहेत, त्या पहिल्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मी सांगतो. त्याच्या अगोदर Ignite Academy तुमच्यासाठी 30 दिवसामध्ये फास्ट ट्रॅक बॅच आपण अनाऊन्स केली. विद्यार्थी मित्रांनो, TAITला जर जास्त मार्क पडले तर तुमचं सिलेक्शन हवं त्या ठिकाणी होऊ शकतं. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे आणि जास्त मार्क पाडण्यासाठी जर तुम्हाला शेवटच्या टप्प्यात मार्गदर्शनाची गरज असेल तर आत्ताच तुम्ही Ignite Academyची TET गुरु 6.0 ची बॅच जॉईन करा. जी बॅच तुम्हाला दोन प्रकारामध्ये आहे. पहिलं म्हणजे तुम्हाला ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. तुम्हाला ही बॅच अशा लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅचेस कुठे भेटणार नाही. ती बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. प्लस याच बॅचमध्ये फ्री स्वरूपात तुम्हाला रेकॉर्ड बॅच सुद्धा आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे, फक्त आणि फक्त 999 प्लस GST मध्ये. सो आत्ताच Ignite Academyचं ॲप लगेच डाउनलोड करा, लगेच बॅच परचेस करा, अभ्यासाला लागा. तुमचा स्कोर 100% वाढणार बघा, कारण ही टीम ज्या टीमने तुम्हाला मागच्या वर्षामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांना शिक्षक बनवलाय. सो आता तुमची पाळी आहे, सो लगेच जॉईन करा. त्याचबरोबर तुम्हाला मोफत 16 फुल लेंथ टेस्ट आहे, टेस्ट द्यायला विसरू नका. ह्या मोफत आहे, प्रत्येक शनिवारी टेस्ट होतात, त्याचं एक्सप्लेनेशन यूट्यूबवरती असतं. आत्ताच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, जाऊन जॉईन करा आणि टेस्ट सोडवा. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. फॉर्म कोणत्या नावाने भरायचा, तर फॉर्म हा आधार कार्ड तुमचं ज्या नावाने असेल त्या नावाने भरायचा. दुसरा प्रश्न, आधार कार्ड पतीच्या नावाचा असेल. आता काही मुलींच्या बाबतीत आधार कार्ड हे पतीच्या नावाचं असू शकतं, हरकत नाही, तुम्ही पतीच्या नावाने सुद्धा फॉर्म भरू शकता, काहीच हरकत नाही. पतीच्या नावाने काय करा, पतीच्या नावाने तुम्ही फॉर्म भरू शकता. पुढे प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देतो.
आधार कार्डवर पत्ता, जन्मतारीख चुकीची आहे. बघा, आधार कार्डमध्ये महत्वाचं काय, दोनच गोष्टी आहे. आधार कार्डवर पहिले महत्वाचं आहे तुमचं नाव आणि दुसरं महत्वाचं आधारचा क्रमांक. ह्या दोनच गोष्टी आधारवरती बघितल्या जातात, बाकीच्या गोष्टी तुमच्या इथे बघितल्याच जात नाही. सो हा मुद्दा इथे काही कामाचा नाही. सो कोणाच्या बाबतीत असं जर असेल की सर जन्मतारीख माझ्या आधारावरती वेगळी आहे आणि पत्ता पण वेगळा आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही काळजी करू नका, याचा आणि त्याचा काही संबंध नाहीये. हे एवढ्या दोन गोष्टी चेक केल्या जातात. तरी पण मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला वाटलं अडचणीचे पत्ता सोडून द्या, पण तुम्हाला वाटतं जन्मतारीख मला बदलायची, तुम्ही ऑनलाईन आधारवरती जन्मतारीख बदलू शकता. आज जर अप्लाय केलं तर 10 ते 15 दिवसामध्ये अपडेटेड आधार तुमचं येतं. आता अपडेटेड आधार येतं म्हणजे काय, फक्त एवढा बदल करून येईल, बाकीचं तुमचं नाव तेच असणार आहे आणि क्रमांक तोच असणार आहे. सो काळजी करायची गरज नाहीये. तुम्हाला वाटलं तर हा बदल तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कळलं? पुढचा प्रश्न, आधार कार्डवर नावात चूक आहे. नावात चूक आहे म्हणजे त्याला मी असं म्हणतो की तुमचं एकतर स्पेलिंग मिस्टेक आहे, याला म्हणूया आपण स्पेलिंग मिस्टेक आहे, स्पेल चुकलेला आहे. मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे सेतू कार्ड असतं किंवा तुमच्या आजूबाजूला ऑनलाईन सेंटर जे असतात आधारचे, तिथे जायचं आहे, तिथे जाऊन तुमच्या नावात बदल करून घ्यायचा आहे. त्या संदर्भात जी काय प्रोसेस आहे नावात बदल करण्यासंदर्भातली ती कंप्लीट करून घ्या, आत्ताच जाऊन करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही नवीन जे स्पेलिंग म्हणजे चांगले स्पेलिंग्स आहेत किंवा नावात बदल करून जे नवीन नाव तुमचं असणार आहे, नावात बदल करून नवीन नाव आहे, त्या नावानेच तुम्ही इथे फॉर्म भरायला हरकत नाही. म्हणजे उदाहरणार्थ, उदाहरण घेतलं मी की तुमचं नाव आकाश आहे, आकाश नाव आहे, हे ऍक्च्युअल तुमचं नाव आहे, आपण आधारमध्ये तुमचं नाव असं झालेलं आहे. आता हे काय झालंय, हे चुकीचं, हे बरोबर आहे, पण तुमच्याकडे सध्या हे अवेलेबल आहे. मग तुम्ही आधार सेतूला जाऊ शकता, सेतूमधून बदल करून हे नाव टाकू शकता आणि आता फॉर्म भरताना तुम्ही ह्या नावाने फॉर्म भरायला हरकत नाही. समजतं मी काय बोलतोय? सो याला काय फार अवघड प्रोसेस नाही, हे करून घ्या. नावात बदल असल्या संदर्भात सांगतो. पण काहींना वाटतं की सर इथं ठीक आहे, आधार कार्ड सगळं बरोबर आहे, पण माझ्या डॉक्युमेंटमध्ये गलत झालेलं आहे. मग त्याबाबत तुम्हाला माहिती काय लागतं डॉक्युमेंट, तुम्हाला गॅझेट किंवा ॲफिडेविट करावं लागतं. इतर डॉक्युमेंटमध्ये जर बदल असेल स्पेलिंगमध्ये तर इथे मात्र स्पेलिंगमध्ये बदल असेल तर तुम्ही लगेच चेंज करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. 10 दिवसात मिळतं. आता तुमचा प्रश्न असा आहे सर 10 दिवसात पण फॉर्म भराची डेट संपून जाते ना, काही हरकत नाही, तुम्हाला आता आधार अपलोड करायचं नाहीये, क्रमांक बदलत नाहीये तुमचं, तुम्ही स्पेलिंग चेक केली, स्पेलिंग बदल करून घेतला किंवा जन्मतारीख बदलली तर तुमचा आधार क्रमांक बदलत नाहीये, क्रमांक तोच राहणार आहे. सो काळजी करू नका. आणि आता आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचं नाहीये फॉर्म भरताना, आधार कार्डची कॉपी द्यायचीच नाहीये. माहिती काय भरायची आहे तुम्हाला मी पुढे सांगतो, आधारची माहिती काय भरायची फॉर्म भरताना ते पण सांगतो. सो तुम्हाला इथे काही गरज पडणार नाहीये. आता लगेच सांगतो आधारची माहिती म्हणजे काय भरायचं तुम्हाला, फक्त इथे आधारची माहिती फॉर्म भरताना काय भरायची असते, एक म्हणजे नाव आणि दुसरा म्हणजे आधारचा क्रमांक तुम्हाला द्यावा लागतो, बस एवढंच विचारलं जातं. आणि हे तुम्हाला अपलोड करायचं नाही आहे, सो तुम्ही सेतूमध्ये जाऊन आत्ताही बदल करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, पुढे आता ज्यांचं पतीच्या नावाने त्यांनी फादरच्या नावाने बदल नका करू, राहू द्या पतीच्या नावाने, पतीच्या नावाचं असेल तर डॉक्युमेंट वेगळे कोणते लागतात ते मी तुम्हाला सांगतोय. पुढे आधार अपडेट करावे लागेल का, कधी लागेल? बघा आधार अपडेट करायची गरज आहे का? येस. ज्यांना ज्यांना वाटतंय की माझ्या नावात बदल आहे, काय नावात बदल असेल तर तुम्ही आधार बदलून घ्या. नावात बदल असेल, कोणाला वाटतंय बाबा नाही मला सर जन्मतारीखमध्ये पण बदल आहे, जन्मतारीख मला चेंज करून घ्यायची हरकत नाही, ती पण चेंज करून घेऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे तितकंसं महत्वाचं नाही पण हे महत्वाचं आहे, ते करून घेऊ शकता. ते अपडेट करून टाका ना, आता करता येतं ना, 10 दिवसात मिळून जातं ना, ऑनलाईन मिळतं सगळं स्लिप तुम्हाला. कधी लागेल हे आधार? आधारची ओरिजिनल कॉपी जी आहे ना, म्हणजे ओरिजिनल कॉपी, हार्ड कॉपी म्हणेल त्याला मी, हार्ड कॉपी कधी लागणार आहे? हार्ड कॉपी कधी लागणार आहे किंवा झेरॉक्स कॉपी ही डीव्हीला लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, आता त्याची गरज नाही. किंवा दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तुमची एक्झाम आहे, कधी एक्झाम 26 एप्रिल 26 मेला चालू होते, त्या दिवसापासून तुम्हाला ते लागणार आहे. सो तोपर्यंत 10 दिवसात तुमचं अपडेटेड आधार कार्ड येऊन जातं, काळजी करू नका. ओके ओके, पुढचा प्रश्न बघा काय. आता फॉर्म भरताना त्यांनी ऍड मध्ये पण मेन्शन केलेलं आहे की तुमचा आधार, तुमच्या नावाची नोंद जी करायची आहे ती आधार कार्डामधील नावाप्रमाणेच करायची आहे आणि जर तुमचं नाव आणि आधार कार्डचं नाव बदल असेल तर तुमची उमेदवारी रद्द होऊ शकते. सो आता तुम्हाला आधारनेच फॉर्म भरायचा आहे, काही अडचण नाही. पुढे दोन आधार कार्ड आहेत, कोणते वापरू? बघा दोन आधार कार्ड, आता मुलींच्या बाबतीत असं होऊ शकतं, एक तर एक असेल फादरच्या नावाचं, एक असेल हजबंडच्या नावाचं. मग लेटेस्ट जे आहे ना, लेटेस्ट त्या नावाने फॉर्म भरा. लेटेस्ट म्हणजे काय, लेटेस्ट अपडेट केलेले असेल तुमच्याकडे, लेटेस्ट अपडेट केलेलं असेल ते त्या नावाने तुम्ही फॉर्म भरायला हवा, हे प्रॉपर आहे. काही मुलींचं म्हणणं आहे सर माझ्याकडे फादरचं आहे ना, भरते फादरच्या नावाने, नाही, लेटेस्ट जे असेल ते करा. फक्त इथे मुलींनाच अडचण येते हे ह्या दोन गोष्टी, मुलांच्या बाबतीत असं नाहीच आहे. मग मुलींसाठी काय, इथे तुम्हाला जर आधार सोडून इतर कागदपत्रे वेगळ्या नावाने असेल किंवा इथे तुम्हाला आधार कार्ड वापरायचंय पतीच्या नावाचं, पण सगळे डॉक्युमेंट जे आहेत ना ते डॉक्युमेंट मात्र फादरच्या नावाची आहे. डॉक्युमेंट काय आहेत हे सगळे फादरच्या नावाची. मग अशा वेळेस तुम्ही म्हणाल की सर असं कसं, मग कसं होईल सर, मी भरलं पतीच्या नावाने, हॉल तिकीट पतीच्या नावाने येईल आणि डॉक्युमेंट तर सगळे वडिलांच्या नावाने. मग यासाठी एक जे डॉक्युमेंट लागतं, यासाठी एक डॉक्युमेंट लागतं, एक तर महिलांसाठी मी तुम्हाला सांगतोय, फिमेलसाठी हे सांगतोय, त्यांनी काय करा, एक तर मॅरेज सर्टिफिकेट काढून घ्या किंवा तुमचं गॅझेट काढा. बरं हे सुद्धा तुम्हाला आत्ता लागतं का? नाही, हे कधी लागतं तुम्हाला, जेव्हा एक्झाम चालू होईल 26 तारखेला तेव्हा लागतंय. तुम्ही गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट आता जर काढलं तर गॅझेट तुम्हाला साधारणतः 15 दिवसामध्ये गॅझेट मिळून जातं. तुम्ही एजंट जर पकडला 7 दिवसात पण मिळून जाईल. मॅरेज सर्टिफिकेटला सुद्धा तुम्हाला 15 दिवसात मॅरेज सर्टिफिकेट पण मिळून जातं. सो काही वेळ लागत नाही, 1000-1100 रुपये खर्च मात्र आहे, तेवढा करावा लागेल. सो हे पण तुम्हाला मिळून जाणार आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे सर, TET CTET देताना वेगळे आधार कार्ड वापरले होते. बघा आता इथे एक्झामला तुम्हाला काय विचारतात आहे फक्त TET आणि CTET चे फक्त मार्क्स विचारले जात आहे. हे तुम्हाला विचारलं जात आहे की तुमचं त्यावेळेस आधार कार्ड कोणतं होतं. सो त्याची काळजी करू नका, फॉर्म भरून टाका. लेटेस्ट तुमच्याकडे जे आधार कार्ड आहे त्या नावाने भरा, याचा आणि त्याचा काही संबंध नाही. आधार सोडून इतर सर्व कागदपत्रे वेगळ्या नावाने आहे असू देत ना. आधार फॉर एक्झाम्पल तुमचं आधार वेगळ्या नावाने म्हणजे काय, मुलींच्या बाबतीत ते पतीच्या नावाचं असेल, मुलांच्या बाबतीत काहीतरी चुकीच्या नावाने आधार कार्ड असेल, चुकीचं नाव असेल त्या नावाने असेल, बरोबर आहे, असू देत ना, काही प्रॉब्लेम नाही. आता चुकीच्या नावाने असेल तर ते करेक्ट करून तसं त्यानुसारच फॉर्म भरा, मी तुला सुरुवातीला सांगितलंय. आणि पतीच्या नावाचं असेल तर पतीच्या नावाने भरा, काही हरकत नाही. यासाठी पतीच्या नावाचं असेल तर तुम्ही हे दोन पैकी एक डॉक्युमेंट काढून ठेवा, काही प्रॉब्लेम येणार नाही. हॉल तिकीट कोणत्या नावाने येईल, आता हा महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही कोणत्या नावाने फॉर्म भरलाय, आता तुम्ही फॉर्म भरलाय आधारवरती जे नाव आहे ते आधारवरती, एकतर कुणाचं फादरचं नावाचं असेल, कुणाचं हजबंडचं नावाचं असेल, किंवा कुणाचं काय झालंय चुकीचं काहीतरी नाव आहे, चुकीच्या नावाचं असू शकतं. त्या नावाचंच काय होणार आहे, त्या नावाचं तुमचं हॉल तिकीट येणार आहे. ज्या नावाने तुम्ही इथे फॉर्म भरता त्या नावाने. आता चुकीचं जर असेल ना तर ते करेक्ट करून घ्या आणि करेक्ट जे आहे ना त्या नावाने तुम्ही फॉर्म भरायला हरकत नाही. मग हॉल तिकीट ज्या नावाने तुम्ही भराल त्या नावाचं हॉल तिकीट येईल आणि याच्या अगेन्स्ट तुम्हाला ID proof लागणार आहे. याच्या अगेन्स्ट तुम्हाला काय ID proof लागणार आहे. एक ID proof तुम्ही आधार तर 100% वापरू शकता आणि दुसरा ID काय वापरू शकता ते पण मी तुम्हाला सांगतो. ओके, ID proof साठी कोणते कागदपत्र लागतील तर आधार तर लागेल. आधार व्यतिरिक्त काय काय येऊ शकतो तुम्हाला इथे दाखवलं बघा त्यांनी 8.2 नंबरचा पॉईंट ऍड मध्ये दिला त्यांनी. परीक्षेच्या वेळी स्वतःच्या ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड तुम्ही वापरू शकता. ऑप्शन म्हणून दुसरा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र आहे, तिसरा ऑप्शन पासपोर्ट आहे, चौथा ऑप्शन पॅन कार्ड आहे, पाचवा ऑप्शन तुमचा स्मार्ट ड्रायव्हिंग लायसन्स आहे. यापैकी कोणत्याही एक मूळ ओळखपत्र आणि त्याची झेरॉक्स कॉपी तुम्ही एक्झाम सेंटरला घेऊन जाऊ शकता. आता याच्यामध्ये येऊ शकता ID proof म्हणून ज्या महिला असतील म्हणजे फिमेल कॅन्डिडेट आहे त्यांचं काय झालंय, त्यांचं आधार कार्ड जे आहे ना, आधार हे पतीच्या नावाने म्हणजे हजबंडच्या नावाने आहे आणि ऑल डॉक्युमेंट बाकीचे आहेत ना ते काय फादरच्या नावाने आहे. मग यांना हॉल तिकीटला जाताना हे बघा ह्या नावाचं काय आहे त्यांचं हॉल तिकीट येणार आहे या नावाचं, हजबंडच्या नावाचं, आणि त्यांचे डॉक्युमेंट सगळे फादरच्या नावाचे आहे. मग हजबंडच्या नावाचं जर हॉल तिकीट आलं तर या नावाचं तुम्हाला ID proof लागेल ह्या पाच पैकी एक. हे झालं एक्झाम सेंटरला. आता इथे काय होऊ शकतं, काही मुलींच्या बाबतीत जेव्हा त्यांचा डीव्ही असेल, डीव्हीला त्यांना सगळे डॉक्युमेंट घेऊन जायचे, सगळे डॉक्युमेंट घेऊन जायचंय, हॉल तिकीट पण घेऊन जायचंय. मग अशा वेळेस तुमचा प्रोफाईल जे असेल ते पण घेऊन जायचंय. मग ह्यामध्ये तुमचं हजबंडचं नाव आहे, यामध्ये तुमचं फादरचं नाव आहे. मग अशा वेळेस तुम्हाला एकतर गॅझेट किंवा मॅरिड सर्टिफिकेट लागणार आहे. कधी, डीव्हीला. तरी पण तुम्ही आता प्रोसेस करून टाका, 15 दिवसात तुम्हाला ते मिळून जाईल. ओके, हे समजलं. परत मागे घेऊन जा तुम्हाला मी <clears throat> प्रूफसाठी कोणते डॉक्युमेंट लागतील, नावात बदल असल्यास कोणते डॉक्युमेंट लागेल. आता बघा नावात जर बदल असेल तुम्हाला आत्ताच सांगितलं, एक तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट लागतं. आणि नावात स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुम्हाला ॲफिडेव्हिट लागतं, हे पण लक्षात घ्या. ओके, कधी लागेल हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, एकतर तुमच्या एक्झाम सेंटरला तुम्हाला बरोबर घेऊन लागेल किंवा डीव्हीला लागेल, त्याच्या अगोदर तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट रेडी करून ठेवायचे. आधार कार्ड हार्ड कॉपी आत्ताच लागेल का? फॉर्म भरताना बघा, फॉर्म भरताना काय माहिती भरावी लागते, तर आत्ता हार्ड कॉपी लागत नाही. आत्ता फक्त आणि फक्त तुमचा आधारचा नंबर क्रमांक जो असतो तो टाकायचा आहे आणि आधारवरचं जे नाव असेल तेच टाकायचं आहे. बाकी डॉक्युमेंट अपलोड करायला लागत नाही, आत्ता लागत नाही. एक्झामच्या वेळेस मात्र तुम्हाला बरोबर घेऊन जाण्याची शक्यता आहे, घेऊन जावं लागेल ID proof म्हणून, सो ते बरोबर ठेवायचं. पण आता लागणार नाही, अजून एक महिना आहे, एका महिन्यामध्ये तुम्ही आधार कार्ड नवीन पण काढू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, सो एकदम सिम्पल प्रोसेस मी तुम्हाला सांगितली, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहे. अजून आधारबद्दल काही शंका नसेल 100%, सो काळजी करू नका, फार मोठा इश्यू नाहीये. आधारच्या नावाने तुम्ही फॉर्म भरून टाका. काही शंका असेल तर कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर मला मात्र आवर्जून कळवा की सर तुमचा व्हिडिओ खूप छान आहे, आमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं संपलेली आहे. ॲटलीस्ट मला मेसेज द्या किंवा अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका, त्याचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देतो. व्हिडिओ आवडला लाईक करा. आणि शेवटी परत एकदा सांगतो, इग्नाइटकडनं तुमच्यासाठी खूप कमी फीमध्ये म्हणजे 999 प्लस GST मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड त्या बॅचमध्ये तुम्हाला फ्री स्वरूपात रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल असणार आहे. अशी गुरु 6.0 ची बॅच लगेच जॉईन करा. तुम्हाला जर जास्त मार्क पाडायचे असेल ना आता लगेच जॉईन करा, ॲप लगेच डाउनलोड करून लगेच कामाला लागा. असंख्य मुलं कामाला लागलेले आहेत. तुमचा स्कोर वाढवायचा असेल ना तर या शेवटच्या टप्प्यामध्ये नक्कीच या बॅचचा फायदा तुम्हाला होईल. ह्या बॅच बरोबर तुम्हाला ह्या फ्रीमध्ये टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे, याचा उपयोग करून घ्या. ही फक्त 299 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे, पण ही घेण्यापेक्षा तुम्ही याची ही जर घेतली तर लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच पण आहे, रेकॉर्ड बॅच पण आहे, तुम्हाला 500 टेस्ट सिरीज फ्री पण आहे, मेंटोरिंगचे सेशन पण असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो लगेच जॉईन करा. त्याचबरोबर तुम्हाला बुक्स ह्या एक्झामसाठी महत्त्वाची बुक्स आहे, त्यामध्ये बालमानसशास्त्र आहे, टेट आहे, बुद्धिमापन चाचणी आणि होकॅपचं पुस्तक आहे. कम्बो पॅक तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला डिस्काउंट ऑफर मिळणार आहे. त्यासाठी Ignite Academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे 8888996116 ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही मनात प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट सुद्धा मला माझ्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.